बातमी जळगावातून. आठ महिन्यामध्ये रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावरील तड्यामुळे अपघातांचा धोका वाढलाय. रस्त्यावरतीच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. जळगाव शहरातील निमखेडी रस्त्याची अवघ्या आठ महिन्यामध्ये ही दुरवस्था झालेली आहे. कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेल्या या रस्त्याला तडे गेलेत. रस्त्याला तडे गेल्यामुळे या रस्त्याच्या कामावरही आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. नऊ कोटी खर्च करून तयार केलेल्या रस्त्याला अवघ्या नऊ महिन्यात तडे गेल्याने अपघाताचाही धोका वाढलाय.
जळगाव शहरातून निमखेडीकडे जाणाऱ्या रस्त्याची जवळपास आठ महिन्यापूर्वी या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करण्यात आले होते. आठ महिन्यातच हा रस्त्याची या ठिकाणी दुरवस्था झाली असून आपण बघू शकतात की निमखेडीचा हा जो रस्ता आहे तो निमखेडीकडे या ठिकाणी जातो. या रस्त्यावर भडे मोठे तडे या ठिकाणी पडलेले आहे. जवळपास या ठिकाणी पेन आपण पाहू शकतात, एक पेन मध्ये जाईल एवढे तडे या ठिकाणी प-, पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात कोट्यवधी निधी या ठिकाणी खर्च करण्यात आला होता. मात्र आठ महिन्यातच या रस्त्याला जवळपास शंभर ठिकाणी या रस्त्यावर, अ, तडे या ठिकाणी पडल्यामुळे जळगावकर नागरिक या ठिकाणी, अ, हा पैसा नेमका एवढा कोट्यवधीचा जो पैसा खर्च करण्यात येतो हे जातो कुठे असा सवाल जळगावकर नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. यामध्ये जर विचार केला तर आपण बघू शकतात की एवढा मोठा पूर्ण पेन या खड्ड्यामध्ये या ठिकाणी जात आहे आणि जोही कोणी कंत्राटदार आहे यावर याची या ठिकाणी याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जळगावकर नागरिकांतर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. आठ महिन्यापूर्वी हा रस्ता या ठिकाणी बनवण्यात आला होता, मात्र आठ महिन्यातच या रस्त्याला शंभर पेक्षा जास्त तडे या ठिकाणी गेलेले आहेत. जळगाव महानगरपालिका प्रशासन या कंत्राटदारावर नेमकी काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.